Dapoli नगरपंचायत हद्दीमधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाजवळ
हो. ओके.
शिवपुत्राचं जे बांधकाम झालं आहे, त्याच वेळेला दापोली नगरपंचायतीच्या इंजिनियर आणि सीओच्या कानावर मी घातलं होतं की सदरचं बांधकाम होताना जो पूर्वींचा मैदानाकडून जो ओढा येतो त्या पाण्याचा ओढ्याची जी साईज आहे त्या साईजपेक्षा मोठ्या साईजचा भुयारी मार्ग मोठा पाईप टाकून त्या पाण्याची जाण्याची व्यवस्था करावी, अन्यथा पाणी तुंबण्याची दाट शक्यता आहे. कारण शहरामध्ये येणारं चौफेर पाणी हे केळसकर नाक्यामध्येच येतं. त्यानंतर नदीचं पाणी देखील जालगाव म्हणजे त्या साईडने येतं, ते देखील मोठ्या प्रमाणात येतं. जर तुंबडा भरला तर केळसकर नाक्यामध्ये पाणी तुंबून नागरिकांच्या जीविताशी खेळ होईल, हे मी त्याच वेळेला सांगतो. त्यावेळेला मला इंजिनियरने सांगितलं होतं की वामकर साहेब तुम्ही काय काळजी करू नका, आम्ही सगळं व्यवस्थित करतो. या बाबतीत नगरपंचायतीच्या संबंधित जेई किंवा अधिकारी आणि जे शिवपुत्राचा जो आराखडा तयार केला त्यावेळेला ते जे अधिकारी होते त्यांनी त्या पार्श्वभूमीची माहिती लक्षात घेऊन त्याचा आराखडा बनवणं गरजेचं होतं. या दृष्टीकडे आम्ही सांगून देखील दुर्लक्ष केलं गेलं, त्याचाच आज परिणाम नागरिकांना भोगावा लागत आहे. आता त्याला झाली किती वर्ष, बांधकाम व्हायला झाली किती वर्ष, आज त्याला 10 वर्ष झाली. ज्या वेळेला सुरू झाले त्याच वेळेला, त्यावेळेला आपण वारंवार एवन गणपती विसर्जनाचा देखील तलाव होत होता, त्यावेळेला पण सांगितलं होतं. गंमत त्या हे इंजिनियर आहेत ना, हे सगळे कागदावर जे आराखडा करतात ते नैसर्गिक परिस्थितीची जाणीव लक्षात घेत नाहीत.
प्रत्यक्ष पाहणी.
येस, प्रत्यक्ष पाहणी आणि भौगोलिक परिस्थितीची जाणीव करून घेत नाहीत. लक्षात आलं ना? कसं असतं की एखादी गोष्ट करताना नुसतं पुस्तकी ज्ञानाने करून चालत नाही, तिथल्या भौगोलिक परिस्थिती लक्षात घ्यावी लागते. ती परिस्थिती लक्षात घेऊन त्या ठिकाणी काय केलं म्हणजे काय होईल, येणारा पाणी किती येईल, जास्तीत जास्त पाऊस पडला तर किती येऊ शकतो, मग तो कुठल्या मार्गाने जाईल, स्वच्छ पाणी कोणीकडून येतो, मग तलावामध्ये कसं पाणी ते राहू शकेल, तर तलावाची दिशा कशी असली पाहिजे, त्याचं बांधकाम कसं असलं पाहिजे, त्याच्या स्टेज कशा असल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्या करायला पाहिजेत. परंतु गंमत काय की आताचे जेई आणि हे भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करतच नाही, ते पुस्तकी ज्ञानाने जे काय असेल ज्या परिस्थितीत त्या प्रकारे ते करतात. त्यामुळे या येणाऱ्या परिस्थितीला हे सगळे जबाबदार आहेत.